हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण बनवणार आहोत kacchi dabeli. चला तर मग बघूया.
इथं आपण एक चमचा मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, धनेपूड, मीठ आणि थोडीशी हळद. आणि लगेच आपण पाणी घालून घेणार आहोत. इथं आपण पाच सहा बटाटे कद्दूकिस करून घेतलेले आहेत, ते आपण यात टाकणार आहोत. आता आपण यात थोडंसं पाणी घालून घेणार आहोत भाजी शिजण्यासाठी. मिश्रण थोडंसं घट्ट झालं की आपण गॅस बंद करून घेऊया. बघू शकता आपली जी भाजी आहे ती घट्ट होत आलेली आहे. पाच मिनिट शिजू देऊन त्याला आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे आपण. आता यावर कोथिंबीर टाकून घेऊयात. आता आपण जी भाजी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. यावर आता थोडीशी शेंगदाणे घालून घेऊयात. थोडेसे डाळिंबाचे दाणे, इथं आपण अगोदर लाल चटणी लावून घेणार आहोत आणि वरच्या साईडने हिरवी. आणि हे आपलं जे कोटिंग आहे ते आत घालून घेणार आहोत.
खालच्या आणि वरच्या साईडला आपण बटर लावून घेतलेला आहे. आता आपण याला क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. बटर लावून आपण खालून आणि वरून भाजून घेणार आहोत. याला शेवमध्ये डीप करून घेऊया. बघू शकताय, चांगले भाजलेले आहेत आपले, खरपूस झालेलं आहे.
रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.